हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा जावो. तर मी तुम्हाला सांगणार आहे स्ट्रेट कट. आपण स्ट्रेट कट कसा करणार आहोत ते तुम्ही शिकायचं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. घर बसल्या स्ट्रेट कट करायला शिकायचं आहे. आणि माझे स्टुडंट पण आहेत, तुम्ही बघतायच मी कसे स्ट्रेट कट करायला शिकवत आहे. इयरच्या मागे मी सेक्शन टाकून घेतलेला आहे, परत आणखीन एक सेक्शन टाकून घेतलेला आहे. आपला मराठी चॅनल आहे आणि तुम्ही जितका जमेल तितकं सपोर्ट शेअर करायला मदत करा मला. तुमचा सपोर्ट पण गरजेचा असतो. जेव्हा तुम्ही लाईक देतात तेव्हा समजतं की बाबा खरंच तुम्हाला आवडलं आहे माझं काम. हे पहा, मी हेअरकट करायला शिकवते मुलींना. सीझर कशी पकडायची, कोंब कसा पकडायचा आणि आपण हेअर कसे पकडले पाहिजे हे पण पाहायचं. आणि आता माझ्या क्लायंटला विचारून घेतलं मी की हेअर किती कमी करायचे, कारण क्लायंटच्या मर्जीनेसुद्धा हेअर कमी करावं लागतात आपल्याला. आपणच आपल्या मताने हेअर कमी करून चालत नाही, कारण बायकांना लाँग हेअर आवडतात जास्त करून. आणि बऱ्याचशा वेळा असं होतं की आपण विचारतो लेडीजला किती कमी करू, किती कमी करू, तर ती सांगतच असते की आमच्या ह्यांना जास्त कमी हेअर आवडत नाही, तुम्ही काय करा थोडे थोडे शेंडे कापा, असा इश्यू होतो. त्यासाठी क्लायंटला विचारूनच घ्यावं लागतं की किती हेअर कमी करू. तर बघा, मी स्ट्रेट कट करत आहे आणि खूप छान हेअर कट होणार आहे आपला. लक्षपूर्वक बघायचं किती हेअर कसे कमी करावं लागतात. आणि ह्या मॅडमचे हेअर खूपच दाट होते. दाट म्हणजे अगदी मी व्यवस्थित प्रकारे हेअर कमी करून ब्लू ड्राय करायची वेळ आली आपल्याला. ह्या मॅडम आलत्या आपल्याकडे चाकणवरून. त्यांनी पाहिलं होतं आपल्याकडे, रील्समध्ये पाहिलं होतं इंस्टाला, याच्यामुळे त्या भेट पण द्यायला आल्या. आणि अगदी अभिमान वाटतो, आपल्या गावचं माणूस म्हटलं की अभिमानच वाटतो. हे मॅडम अगोदर चाकणला म्हणजे मॅडमच आहेत त्या, तर त्या शिक्षिका आहेत. एकच शब्द दोन वेळा झाला तर जाऊ द्या. तर त्यांनी पाहिलं होतं रील्समध्ये, इन्स्टा IDला पाहिलं होतं की मी हेअरकट वगैरे कशी करते, मेकअप कशी करते. आणि त्यांना आपल्या गावचं माणूस म्हटलं की खूपच आतुरता लागली, यासाठी ते मला भेट द्यायला पण आल्या आणि हेअरकट करून पण गेल्या. एकदम सुंदर असा हेअरकट झालता त्यांचा. आपण स्ट्रेट कट बघा किती सोप्या पद्धतीने स्ट्रेट कट शिकताय तुम्ही. आणि हे माझे स्टुडंट पण बघत आहेत कसा करायचा हेअरकट, जेणेकरून त्यांच्यामध्ये डेअरिंग पण येते. मॅडमला अजून लेंथ कमी पाहिजे होती, आपण परत लेंथ कमी करायला घेतली आहे सेक्शन व्यवस्थित टाकून.
खूप दाट हेअर असल्यामुळे जरासं आमचं हसू पण झालं की बाबा किती हेअर चांगले आहेत म्हणून. असे हेल्दी हेअर कोणाचे तरीच असतात क्वचित. परत आपण हेअर कमी करायला घेतली. हळूहळू हेअर कट करायची असं समजून सांगत होते मी. हेअर कट करताना तुम्ही अगोदर शिकताना तुम्ही समजून घेतलं तर तुमचा प्रॉपर हेअरकट व्यवस्थित होतो. आपण सीझर कशी चालवायची हे मी स्टुडंटला सांगतच होते. तर बघा, एकदम हळूहळू हळू सीझर चालवायची असते पटकन, आणि जेवढ्या लेंथ आहे तेवढी कट केली की आपला हेअरकट तिरकाच होतो. परत हेअर तिरके कापले जातात, हे कधी पण लक्षात घ्यायचं आहे. आता ब्लू ड्राय करायचे होते आम्हाला, केसांना शेप मारून घ्यायचा होता आणि लेंथ चेक करून घ्यावा लागते परत की हेअर राहिले नाहीत ना, व्यवस्थित आलाय का. याच्यानंतर मी हेअरला सेक्शन क्लिप लावून घेतला आणि ब्लू ड्राय करायला घेतले होते हेअर. चॅनल आवडत असेल तर नक्की कमेंट लाईक करायची आहे आणि रोज चॅनलला भेट द्यायला यायचे. चॅनलला सबस्क्राईब केलं तर मीच तुम्हाला भेट द्यायला येईन. थोडीशी यूट्यूबद्वारे डेअरिंग करते मी, माझ्यात जे आहे ते तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते मी. अगदी सोप्या पद्धतीने आपला मराठी चॅनल आहे आणि आवडत असेल नक्कीच नक्कीच लाईक करीत जा. एक थंब आहे, थंबला फक्त टच करायचं की लाईक झाली म्हणायचं. मी पॅडल ब्रश घेऊन व्यवस्थित केसांना शेप मारून घेत आहे आणि मुलींना ऑब्झर्व करायला सांगितलं, कसा हेअरकट होतो तुम्ही लक्षपूर्वक शिका वगैरे असं सांगितलं.
केसांना छान असं सेप मारून झाला होता आपल्या. पण एक एक सेक्शन थोडे थोडे घेऊन जर तुम्ही हेअर व्यवस्थित शेप दिला तर चांगला बसतो, नाहीतर केसांचं उगं ते अजूकच हे दिसतं, खराब दिसतात. व्यवस्थित काम करायचं असेल तर थोडे थोडे सेक्शन करून घ्यावा लागतात आणि नंतर सेप द्यावा लागतो. आणि तुम्ही घरून जेव्हा हेअरकट करायला निघतात तेव्हा तुमचे हेअर चांगले शॅम्पू केलेले हवेत किंवा शॅम्पू सेशन असतंच पार्लरमध्ये, तिथून करून घ्यावा लागतो. तर प्रॉपर हेअरकट झाल्याच्या नंतरचा व्हिडिओ बघा. तर असा स्ट्रेट कट झाला होता छानपैकी, पण आम्ही रील्समध्ये घेतल्यामुळे थोडंसं आले. चॅनेल आवडत असेल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, लाईक करायला विसरायचं नाही आहे. चला तर ठीक आहे, बाय.